आहे, कारण अखिल भारतीय बैलगाडी संघटनेकडून या मोठ्या लक्षास आज त्या ठिकाणी जीवनगौरव हा पुरस्कार देऊन त्याचा खऱ्या अर्थानं सन्मान केला जाणार आहे आणि खरंच एक अभिमानाची आणि स्वाभिमानाची बाब ही आमच्या वाळवा तालुक्यासाठी खऱ्या
मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपल्या समवेत आहेत देवेंद्र फडणवीस केसरी, रेठरे धरण जे मैदान होतं त्या मैदानाचे आयोजक आणि सदाभाऊ खोत यांचे चिरंजीव सागरभाऊ खोत आहेत. भाऊ नमस्ते.
नमस्कार नमस्कार.
भाऊ, काय सांगाल, आज तुम्ही मोठ्या लक्षाची भेट घ्यायला आला होता, काय सांगाल?
आज मी या ठिकाणी मोठ्या लक्षाची भेट घ्यायला आलो. मुळामध्ये मला हेच सांगायचं आहे की शेतकरी जो वर्ग आहे तो शेतकरी वर्ग त्याच्या जीवापाड त्या ठिकाणी खिलार जातीला जपत आहे, बैलांना जपत आहे. आणि हा जो मोठ्या लक्षा जो बैल आहे तो शर्यतीतला बादशाह म्हणून त्याचं नाव त्या ठिकाणी प्रसिद्ध होतं, अंतरातला बादशाह म्हणून. आणि अतिशय प्रचंड असा त्याचा वेग होता. पण त्यावेळच्या काळामध्ये आपण बघतोय की सोशल मीडियाचा वापर प्रचंड नसल्यामुळे काही गोष्टी आपल्याला त्या बैलाच्या तेवढ्या अशा माहिती नाही आहेत. पण आज जे काही बैलगाडी शर्यतीला धावत असतात त्या सगळ्यांच्यापेक्षा सरस असा हा बैल आहे. आणि मुळात त्यांच्या घरातले जसं एखाद्या मुलाला आपण जपावं असं हे जे कुटुंब आहे, हे कुटुंब त्या मुलाला आमच्या आबा आहेत तिथं, ह्यांनी एका मुलाप्रमाणे त्या ठिकाणी त्या मोठ्या लक्षाला जपलंय. आणि आज तेच मी बघण्यासाठी आलोय की शेतकरी हे किती मानव जातीला आणि प्राणी जातीला धरून शेतकरी वागत असतो. म्हणजे एखादा बैल जर आज म्हातारपणात गेला असेल, कारण त्याने आज त्या मोठ्या लक्षाने आज 25 वर्ष गाठली, तर बाबा म्हातारपणात लोक लक्ष देत नाहीत, पण हे देशी वाण आपलं टिकलं पाहिजे आणि खिलार जात पुढे गेली पाहिजे. म्हणून आज महाराष्ट्रातनं हजारो त्या ठिकाणी जे बैलगाडी शर्यतीचे शौकीन आहेत, हजारो शौकीन या आज त्या ठिकाणी लक्षाला भेट द्यायला येतात. माझ्यासारखा युवक सुद्धा येऊन आज भेट देतोय. त्याच्यातनं घेण्यासारखं एकच आहे की आयुष्य हे एक रेस आहे आणि ह्या रेसमध्ये आपण धावायचं आहे, पळायचं आहे आणि हे करत असताना आपण शेतकरी वर्ग काबाड कष्ट करून जे आपण आपलं देशी वाण जपतोय, टिकवतोय, ते असंच आपण आपल्या मायेनं प्रेमानं टिकवलं पाहिजे. अतिशय आनंदाचा असा प्रसंग या ठिकाणी आहे, कारण अखिल भारतीय बैलगाडी संघटनेकडून या मोठ्या लक्षास आज त्या ठिकाणी जीवनगौरव हा पुरस्कार देऊन त्याचा खऱ्या अर्थानं सन्मान केला जाणार आहे आणि खरंच एक अभिमानाची आणि स्वाभिमानाची बाब ही आमच्या वाळवा तालुक्यासाठी खऱ्या अर्थानं आज आहे असं म्हणावं लागेल.
दादा, अखिल भारतीय बैलगाडी संघटनेने तर त्याला किताब दिलेलाच आहे जीवनगौरव, तर आपल्या मार्फत आणि सदाभाऊंच्या मार्फत शासन दरबारी काही विनंती केली जाईल का मोठ्या लक्षाच्या संदर्भामध्ये?
नक्कीच. त्या ठिकाणी तुम्ही म्हणला तसं जर या ठिकाणी एवढा मोठा गौरव आणि सन्मान जर आपल्या ह्या बैलाचा होत असेल तर भाऊंच्या माध्यमातून सुद्धा शासन दरबारी त्या ठिकाणी निश्चितपणे मी पाठपुरावा करून आपण त्या बैलाला कसा मान आणि सन्मान शासन दरबारी देऊ शकतो यासाठी निश्चित आम्ही प्रयत्न करू.
चालतंय, धन्यवाद दादा.
मैदान रिपोर्टरला सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचे बटन दाबा. धन्यवाद.